नाशिक जिल्ह्यातील वडनेर भैरव हे गाव द्राक्ष व टोमॅटो उत्पादनासाठी प्रसिद्ध आहे. पूर्वी बैलांच्या साहाय्याने शेती करणारे हे गाव आज पूर्णपणे यांत्रिकीकरणाकडे वळले असून गावात बैल जवळजवळ नामशेष झाले आहेत. तरीसुद्धा या बदलत्या काळातही गावातील शेतकरी बाळासाहेब परसराम मोहिते यांनी आपल्या बैलप्रेमाची परंपरा जिवंत ठेवली आहे. त्यांनी आपल्या जयदुर्गा बंगल्याच्या आवारात तब्बल लाख रुपयांच्या खर्चाने पुणे राजगुरुनगर येथून फायबरची आकर्षक बैलजोडी विकत आणली. या बैलांसोबत खास बनवलेली जोडी, छोटी गाडी, झुली, घुंगरमाळा व शोभिवंत दागिने यामुळे ही बैलजोडी जिवंत असल्याचा भास निर्माण करते. शेतकऱ्यांचा महत्त्वाचा पोळा सण असो किंवा इतर कोणतीही वेळ, मोहिते यांच्या बैलजोडीला गावात विशेष आकर्षण मिळते. आज त्यांच्या कुटुंबातील नातवंडे सुद्धा या बैलांसोबत फोटो काढल्याशिवाय थांबत नाहीत. बैल ही आमच्या घरांची संपत्ती घराची संपत्ती होती, आज ती गरज नाही राहिली तरी मनातील हौस आणि जिव्हाळा या शिल्पाच्या रूपाने मी जिवंत ठेवला, असे बाळासाहेब मोहिते सांगतात. थोडक्यात, बदलत्या कृषी संस्कृतीतही वडनेर भैरव येथील मोहिते कुटुंबाने बैलांविषयीची आस्था आणि श्रद्धा कायम ठेवत गावाला एक वेगळं उदाहरण घालून दिलं आहे. या संदर्भात सदर शेतकऱ्याशी आमचे प्रतिनिधी दीपक पवार यांनी खास चर्चा केली आहे, बघूयात.
नमस्कार, मी दीपक पवार. आपण बघत आहात PrabandhBhumi Maharashtra News. तर मित्रांनो, मी आलेलो वडनेर भैरव अ, ह्या गावातील एका अशा शेतकऱ्याकडे. अ, त्यांनी अ, बैलांचे हुबेहूब अशी प्रतिकृती साकार केलेली आहे आणि वडनेर भैरव गावात अ, मोठ्या प्रमाणात द्राक्ष उत्पादक व अ, टोमॅटो उत्पादक शेतकरी आहेत आणि त्यामुळे आत्ताच्या युगात, ह्या औद्योगिक युगामध्ये अ, सध्याच्या स्थितीत ट्रॅक्टर हा मोठ्या प्रमाणात वापरण्यात या- येतो, त्यामुळे बैलांकडे दुर्लक्ष होते. त्याच अनुषंगाने अ, यांनी बैलांच्या आठवणी म्हणून आणि अ, बैलांवर असलेलं प्रेम त्यासाठी त्यांनी अ, ह्या बैलांची प्रतिकृती ही साकार केलेली आहे. तरी आपण अ, अधिक माहिती अ, त्या शेतकऱ्यांकडून जाणून घेऊ. नमस्कार काका.
नमस्कार.
अ, काका, काय नाव आपलं?
बाळासाहेब परसराम मोहिते.
अ, काका, अ, तुमचं कोणत्या उद्देशाने तुम्ही अ, बैलांची जोडी साकार केली?
पूर्वी परंपरा होती बैलाची, त्या उद्देशानं.
हं.
आता बैल नाही ना, पुढच्या पिढीला दिसायला पाहिजे का बा पूर्वी काय होतं आणि आता काय आहे, या- याच्या उद्दे उद्देशानं
जुनी परंपरा तुम्हाला पुढे न्यायची आहे.
पुढे न्यायची.
पुढं पण लक्षात आलं पाहिजे बैलांचे अ, जुन्या काळात बैलांची शेती होत होती, आत्ताच्या काळात ट्रॅक्टर वगैरे निघाले, मग अ, जुनी पुढी पिढी परंपराने पुढे न्यायची आहे तुम्हाला.
लक्षात आलं पाहिजे. पण खरी लक्ष्मी आपली हीच आहे, खरं वैभव शेतकऱ्याचे हेच आहे.
हा, तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगाल अजून?
हे चालू ठेवायला पाहिजे बुवा असं. निदान लक्ष्मी दारामध्ये पाहिजे अशी नाही काही तर निदान काहीतरी असं करायला पाहिजे.
हा, आपली लक्ष्मी दारात राहिले असायला पाहिजे.
असायला पाहिजे.
तर काकांनी सांगितले, जुनी परंपरा ही अ, नवीन पिढीला समजली पाहिजे आणि अ, त्याच पद्धतीने ही आपल्या घरची लक्ष्मी आहे. त्यामुळे प्रत्येक घरात प्रत्येकाने अ, एक एक बैलजोडी तरी ठेवली पाहिजे. जरी अ, अ, नवीन युग असलं, नवीन जनरेशन असलं तरी ट्रॅक्टर लागतो. आता ट्रॅक्टर प्रत्येकाकडे आहे, तसंच ट्रॅक्टरप्रमाणे बैलजोडी ही प्रत्येकाकडे पाहिजे असं सांगितलं. मी PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी दीपक पवार, वडनेर भैरव.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.